सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मंच दिला स्वयंसिद्धा तुम्ही, मनापासून आभारी आहोत आम्ही. सादर करतोय मंगळागौर, जिजाऊच्या लेकी आम्ही जिजाऊच्या लेकी. हो हो. 12 घरच्या 12 जणी जमल्या अंगणी, का ग सखी का ग सखी डोळ्यात का पाणी, काय सांगू मी कुणा सांगू, मला मुलं नाही म्हणतात मी वांजोटी, किती हाल किती दुःख सोसू मी यासाठी, झाले दान धर्म झाले नवस बोलूनी, झाले डॉक्टर वैद्य झाले भविष्य पाहुनी. ए चला ग चला, घागर सूप खेळूया का घागर सूप? या या पटापट या ग, सगळ्या जणी या, घागरी घेऊन या बरं का आपापल्या. सावर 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 आंबे पैठणीचा घोळ ग, सावर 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 आंबे पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ आंबे पदरावरती मोर ग, सावर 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 आंबे पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ पदरावरती सुंदर मोर ग, सावर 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 आंबे पैठणीचा घोळ ग. ए चला आता की नाही आपण लाटणं खेळूया, लाटणं, लाट्याबाई लाट्याबाई खेळूया बरं का. ए पटापट या, पटापट या, सगळ्यांनी आणा ग स्वयंपाकघरातली लाटणी घेऊन या पटापट. लाट्याबाई लाट्या चंदेरी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या ग सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या चंदेरी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या ग सारंगी पेट्या. वा वा. ए आता की नाही छान मस्तपैकी ताम तवली करूया, ताम तवली. बघूया कोण किती लवचिक आहे ते. या ग या, पटापट या, ताम तवली करूया. ताम तवली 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 कंबर लवली लवली लवली, ताम तवली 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 कंबर लवली लवली लवली, ताम तवली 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 कंबर लवली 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 ताम. वा वा. ए चला ग चला, सगळ्या जणी आगोटा पागोटा खेळूया, आगोटा पागोटा. येतो ना ग सगळ्यांना? या या पटापट या. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, चंद्र विचारी सूर्याला सांग पृथ्वीचा चमत्कार, देवकीने जन्म दिला यशोदा खेळवी कृष्णाला. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, चंद्र विचारी सूर्याला सांग पृथ्वीचा चमत्कार, कुंती पुत्र असूनी मिळती राधेय राधेय कर्णाला. आगोटा पागोटा आगोटा पागोटा.
चंद्र विचारी सूर्याला, सांग पृथ्वीचा चमत्कार, झाशीसाठी लढली राणी पाठीमागून बाळाला. आगोटा पागोटा आगोटा पागोटा. ए चला चला लोणी काढूया का लोणी. अगं नवनीताचं किती महत्व आहे, दुश्चलेला कहाणी दिली होती बरं का. ए चला चला लोणी करूया लोणी, पटापट या ग लोणी घुसळूया. श्री कृष्ण वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. हे आता पिंगा घालूया पिंगा. सगळ्यांना बोलवा ग, सगळ्यांना बोलवा, आजूबाजूच्या सगळ्या मैत्रिणींना घेऊया ग, पिंगा खेळूया पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, जाईन वैकुंठा माझ्या माहेरा पंढरपुरा पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या बापाला मीच घालीन ग तुळशी हारा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. ए चला चला किकीचं पान खेळूया, किकीचं पान. पटापट या ग, सगळ्या जणी या, सगळ्या जणी या. जमल्या का सगळ्या जणी? किकीचं पान खेळूया, किकीचं पान. हो हो, किकीचं पान बाई की की, सागर मासा सू सू. किकीचं पान बाई की की, सागर मासा सू सू. किकीचं पान बाई की की, सागर मासा सू सू. ए चला चला हिला उखाणा घ्यायला लावा ग, उखाणा. ए हिला घ्यावाच लागेल, घ्यावाच लागेल. घे ग घे, उखाणा घे पटकन.
घेते. Thank you madam. यांना पण ऐकायचंय. ऐका हा, चांगलं कान देऊन ऐका. आज घरात माझ घर, माझ घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर भशी, बशीत होता चहा, चहात पडली माशी, प्रशांतराव गेले काशी, मी राहते उपाशी.
ए चला चला आता होडीत बसून जाऊया, होडीत. ए पटापट चला, माहेरी जायचंय, वेळ नका घालवू, भराभर चला ग, होडीतून जाऊया. नकोस नौके परत फिरू ग, नकोस गंगे पूर भरू, नकोस नौके परत फिरू ग, नकोस गंगे पूर भरू. श्रीरामाचे नाम घेतया श्रीरामांना पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी, जय गंगे जय श्रीराम, जय गंगे जय श्रीराम. ए चला चला नदीवर धुणं धुवायला जाऊया. सगळ्या जणी या ग पटापट या नदीवर, फटाफट धुणं धुवून मोकळं होऊ गड्या. ए चला ग चला. सासूबाईंचं धुणं, सासूबाईंचं धुणं, मामांजींचं.
धुणं, मामांजींचं धुणं, जाऊबाईंचं धुणं, जाऊबाईंचं धुणं, वंसांचं धुणं, वंसांचं धुणं, अहोंचं धुणं. ए चला चला, तिकडे स्वयंपाकघरात तिखट मीठ मसाला काय काय आहे ते बघूया. बसलाय तिकडे हसत नुसत्या. चला चला, स्वयंपाकघर सांभाळा जरा. तिखट मीठ मसाला, इतके पोहे कशाला, ताईला पाहुणे आले बघायला. तिखट मीठ मसाला, इतके पोहे कशाला, मला हो आलेत बघायला. इश. ए चला चला, तिकडे की नाही सासवा सुना काय बोलतायत ते सुद्धा ऐकायला हवं बरं का. सासवा सुनांमधला संवाद ऐकूया. आल्या का सगळ्या जणी आल्या का? चला चला. अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई. ग्रंथ पुराण वाचतो आपण, रामायण महाभारत पाहतो आपण, इतिहास सुद्धा शिकवतो आपण. दत्तक मूल घ्यायला मात्र नाकारतो आपण, काहून नाकारतो आपण? खरंच ग सुनबाई, खरंच ग सुनबाई, पुरती जागी केलीस मला, सामाजिक जाणीव दिलीस मला. दत्तक मूल घ्यायला हो म्हणते तुला, हो म्हणते तुला, दत्तक मूल घ्यायला हो म्हणते तुला, हो म्हणते तुला. ए चला चला, सगळ्या जणी फुगड्या घालूया का? सगळ्या जणी या, मस्तपैकी अंबाबाईचा जागर करूया, फुगड्या घालूया. या ग या.
हे चला चला. उद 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 अंबाबाईचा उद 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 रेणुका मातेचा उद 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 काळूआईचा उद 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 एकवीरा माऊली उद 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 सप्तशृंगीचा उद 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 काळूआईचा उद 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 रेणुका मातेचा उद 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 आई भवानी उद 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 एकवीरा माऊली उद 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 आई भवानी उद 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 आई भवानी उद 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 आई भवानी उद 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 काळू आईचा उद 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 उदो उदो उदो, आई भवानी उदो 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 उदो, आई भवानी उदो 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 उदो, रेणुका माऊली उदो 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 उदो, आई भवानी उदो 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 उदो, आई भवानी उदो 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 उदो, रेणुका मातेचा उदो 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 उदो, आई भवानी उदो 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 उदो, एकविरा माऊली उदो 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 उदो, आई भवानी उदो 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 उदो। बोल अंबा भवानीचा, बोल रेणुका मातेचा.